विजेता घोड्यावर आपण रेस लावतो तसं डॉक्टर अमोल कोल्हे हा विजेता घोडा समजा आणि स्टार घोडा समजून आणि ते नक्की विजयी होते.
नमस्कार, न्यूज पुणे परिसरमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहोत. शिरूर लोकसभा मतदारसंघामधील भोसरी या गावी आणि भोसरी येथील तरुणांना काय वाटतं या लोकसभेच्या इलेक्शनच्या बाबतीत आणि येणाऱ्या लोकसभेचा उमेदवार कसा असावा, कुठल्या पक्षाचा असावा, आपण जाणून घेऊयात त्यांची मतं. बरोबर आहेत युवा नेते आणि राष्ट्रीय खेळाडू की ज्यांचं नाव महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कुस्ती या क्षेत्राशी निगडीत आहे आणि त्यांनी आजपर्यंत अनेक कुस्त्या मारलेल्या आहेत आणि ते आत्ता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कामकाज करत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात, जाणून घेऊयात. अमर फुगे,
येणारी लोकसभा ही लोकशाही विरुद्ध हुकुमशाही असेल आणि आमच्या पक्षाचे जे उमेदवार आहे शिरूर लोकसभेचे डॉक्टर अमोल कोल्हे हे शंभर टक्के निवडून येतील, कारण की त्यांचं शिक्षण, त्यांचं वक्तृत्व आणि त्यांचे विजन हे विकासाचं आहे. याआधी आपण खासदार आढळरावांचं पाहिलं तर फक्त आश्वासनच आहे. भोसरी मतदारसंघात किंवा भोसरी विभागाला मला तर असा कोणता मोठा निधी आढळरावांकडून आलेला जाणवला नाही. आणि सध्या बदलीचं वारं आहे, शेतकरी एकदम त्रस्त त्रस्त आहे आणि बेरोजगारांची जी थट्टा मांडली जे मोदी सरकारने, जे पंधरा लाख तर दिले नाही, पंधरा लाख रुपये दिले असते तर कदाचित त्या पंधरा लाख रुपये उद्योग तरी झाला असता. आता ते विकास पुरुष म्हणायच्या जागी ते चौकीदार त्यांना म्हणावं लागतं. विकास पुरुष हे राष्ट्रवादीचे सर्वस्व, जे देशाचे कृषी मंत्री आले, संरक्षण मंत्री आले जयंतराजा शरद पवार यांना शोभून दिसतो विकास पुरुष हा शब्द. आणि आत्ताचे पंतप्रधान पाहिले तर ते चौकीदार, म्हणजे ह्या किती रेशो आपल्या भारताचा कमी आला की एखाद्या पंतप्रधान चौकीदार म्हणून संबोधलं जातं. आणि आपण शिरूर मतदारसंघाचं जर पाहिलं तर यावेळेस युवकांची फळी चांगल्या पद्धतीने कामाला लागलेली आहे आणि अमोल कोल्हे हे विजयी नक्की होतील.
युवा नेतेचं म्हणणं असं आहे की चौकीदार हा चोर आहे, याने काहीच कुठल्या पद्धतीने कामकाज केलेलं नाही. पंधरा लाख रुपये जर दिले असते तर कदाचित युवा नेत्यांसारखा तरुण हा मागं राहिला नसता. मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही खेळाडू आहात, खेळासाठी या तुमच्या खासदारांनी काय आतापर्यंत तुम्हाला मदत केली किंवा स्थानिक आमदारांनी किंवा स्थानिक प्रशासनाने नव्हे तर ह्या महाराष्ट्राच्या ध्येय धोरणानुसार खेळाला किती महत्व आहे?
नाही, खेळाला प्रथमतः पहिल्यापासूनच महत्त्व आहे. आता मी कुस्तीगीर असल्याने कुस्तीगीर संघटनेचे योगायोगाने अध्यक्ष शरद पवार साहेब आहेत आणि आमच्या भोसरी गावामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिके पालिकेमार्फत जे कुस्ती संकुल होते, जे कबड्डी संकुल होते, हे सगळं राष्ट्रवादीच्या काळात आमदार विलास लांडे, अजितभाऊ गव्हाणे, वसंतनाना लोंढे व इतर सहकाऱ्यांच्या मागणीनुसार कैलासवासी अंकुशराव लांडगे यांच्या विजन, मार्गदर्शन, त्यांचं जे भविष्य आहे भोसरीविषयी ते त्यामार्फत तेव्हा झालेलं होतं. आणि आता जर बघायला गेलं तर क्रीडाचे क्षेत्र उदासीन तर आहेच. प्रभाग क्रमांक पाच भोसरी या वार्डातून माझे सहकारी सोमेश्वर काकडे, युवक अध्यक्ष भोसरी विधानसभेचे व माझे सहकारी लघुउद्योग संघटनेचे संचालक सेक्रेटरी प्रवीण उर्फ उमेश लोंढे, आम्ही सर्व जे युवकांची नवी रचना आहे ते करत आहे. आम्ही हाऊस टू हाऊस फिरतोय, आम्ही बूथ यादीवर काम करतोय आणि आम्ही जनतेला विशेषतः करून नागरिकांना तरुणांना समजून सांगतोय की जे फसवेगिरीचं धोरण होतं हे बी जे पीच्या काळात होतं, त्याच्या आधी नव्हतं, पण आता कुठेतरी बदल हवा असेल आणि जर चांगली दिशा पाहिजे असेल तर डॉक्टर अमोल कोल्हे यांना विजयी केलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला विजयी केलं पाहिजे.
श्री विधानसभा युवक अध्यक्ष श्री सोमेश काकडे आपल्या बरोबर आहेत. हे युवकांचं नेतृत्व करतात. हा हे घरोघरी फिरत असतात, ह्या विधानसभेमध्ये फिरत असतात, यांना युवकांच्या अडचणी पूर्णपणे माहिती आहेत. तर आपण त्याच्याशी थेट जाणून घेऊयात की नक्की युवकांच्या काय अडचणी.
पंधरा वर्ष खासदारांना संधी दिली, त्या संधीचं त्यांनी काही काही काम न करता युवकांना काम रोजगार उपलब्ध करून दिले नाही. आता आम्ही लोकांच्या घरोघरी प्रचारासाठी जात असताना युवक आम्हाला प्रश्न विचारतात की आम्हाला नोकरीचा सर्वात मोठा प्रश्न असेल तो नोकरीचा, नोकरी आम्हाला उपलब्ध करून द्या. मग आता आमचं ध्येय राहील की ह्या फसव्या सरकारच्या विरोधामध्ये सर्व आमचे युवा जी फळी आहे, युवा पिढी आहे, जे युथ आहे, ते आम्ही डॉक्टर अमोल साहेब कोल्हे यांना विजय करून त्या तरुणांचे प्रश्न सोडवायचे जास्तीत जास्त प्रयत्न राहील.
युवकांचे प्रश्न जास्तीत जास्त पद्धतीने सोडवण्यासाठी अमोल कोल्हेच योग्य उमेदवार आहेत असं काकडे साहेबांचं म्हणणं आहे.
अ, मी पवन गुंजाळ. मी हां मी I T engineer आहे.
पवन गुंजाळ काय करता? हा
खासदाराबद्दल माझा एक मॉक असा स- आमने सामने मुलाखत पण झाली तीन वेळा.
हा हम्म कशा कशासाठी मुलाखत झाली तुमची?
त्या- अ, मी फ्रेशर होतो त्यावेळेस.
हा
त्यांची स्वतःची डायनाला कंपनी असताना मी त्यावेळेस स्ट्रगल करत होतो फ्रेशर असताना.
हा
तर त्यांच्या कंपनीमध्ये एक संधी मिळावी.
हा,
स्वतःची I T company आहे, मी I T engineer आहे. नुकताच
एका एकाच गावचे आहात. हा हा हा
एकाच गाव, एकाच मतदारसंघ आहे, ते आंबेगावचे, मी जुन्नरचा. तर त्यांच्या कंपनीमध्ये संधी मिळावी, स्वतःची I T company, तर थोडंसं वाटलं.
हा.
आणि त्यांनी पण आश्वासन दिलं होतं की मी खासदार झाले की लावेल इथल्या. पण माझा एकदा इंटरव्ह्यू झाला लांडेवाडीला, लांडेवाडी त्यांचं गाव आहे आंबेगाव तालुक्यातलं. एकदा कारखान्यावर झाला, भीमाशंकरच्या कारखान्यावर. एकदा सेनापती बापट रोडला त्यांचं का कार्यालय आहे. त्याला फसवले गेलेलं आहे, आश्वासनाचं गा आश्वासनाचं गाजर दाखवले, आता ते गाजर लटलटायला लागले. त्यामुळे असं परिवर्तन हे नक्की आहे,
मग खासदाराने तुम्हाला नोकरी दिली का?
कदापि नाही. खासदारमुळे तर मग स्ट्रगल झालं माझं, पण संधी मिळाली. संधी मिळाली कोणामुळे? पवार साहेबांमुळे.
नमस्कार, माझं नाव जयेश नामदेव गायकवाड. मी पुणे येथे फर्ग्युसन महाविद्यालयात वकिलाचं शिक्षण घेत आहे. शिवसेना भाजपच्या काळामध्ये शिवसेनेच्या नेत्यांनी अशी घोषणा केली होती की पिंपरी चिंचवड शहरातल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पुणे श ज्या नामांकित काही शिक्षण संस्था आहे त्याची दुसरी शाखा ही पिंपरी चिंचवडमध्ये उघडून जो काही प्रवासाचा वेळ शिक विद्यार्थ्यांचा जातोय त्या विद्यार्थ्यांचा वेळ जाऊ नये या कारणाने पिंपरी चिंचवड शहरामध्ये शि ज्या काही नामांकित शिक्षण संस्था आहे त्यांच्या शिक्षण संस्था या पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रस्थापित केल्या जातील आणि त्याचा पिंपरी चिंचवड शहरातील विद्यार्थ्यांना फायदा होईल. परंतु असं कोणताही त्या बाबतीचं कोणतेही कार्य हे शिक्ष शिवसेनेच्या नेत्यांकडून झालं नाही आहे.
मी सूरज बाळू भोर, मूळ राहणारा मी अवसरी खुर्द, आंबेगाव तालुक्यातील. मी यंदाच्या खासदारकीच्या लोकसभा दोन हजार एकोणीसला प्रथमदा मतदान करत आहे. पाहिलं की तरुणांचे प्रश्न कोणीही मांडले नाही. आत्ताचं जे सरकार आहे, नरेंद्र मोदी साहेबांनी ना फेलोशिप जी नावाची गोष्ट आज आम्ही एक एक लाख दीड दीड लाख फी कॉलेजमध्ये भरतो, पण आज आम्ही कॉलेजमधून पास आउट झाल्यानंतर आम्हाला नोकरी भेटेल की नाही याची आम्हाला गॅरंटी पण नसते. तर त्यांनी काय काय स्कीम्स काढल्या, योग्य काढल्या, त्या फक्त कागदपत्र झाल्या असं मला वाटतं. पी एम स्किल इंडिया असेल, दीनदयाल असेल, तर त्यांनी इथं येऊन सांगावं, उमेदवारांनी आपले आढळराव पाटील साहेब असतील त्यांनी सांगावं की त्यांनी किती रोजगार त्यांनी त्या तरुणांना या स्कीम स्कीम अंतर्गत ते किती तरुणांनी उपल त्यांना हे केलं, म्हणजे तुम्ही या स्कीममध्ये बसा असं त्यांनी किती जणांना प्रोत्साहित केलं, दीनदयाल योजनेअंतर्गत किती जणांना कर्ज वाटप झाली हे त्यांनी आम्हाला सांगावं आणि आम्ही त्यांना का मतदान करावं हे त्यांनी आम्हाला सांगावं.
विजेता घोड्यावर आपण रेस लावतो तसं डॉक्टर अमोल कोल्हे हा विजेता घोडा समजा आणि स्टार घोडा समजून आणि ते नक्की विजयी होत.